नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्याचा कोणी विचारही केला नव्हता की इतक्या दिवसानंतर हे सत्य समोर येईल, म्हणजेच पत्रिकेचं सत्य. कारण गुरुजी आलेले आहेत आणि मग आजी म्हणत असते की आत्ता जे स्वामी आले होते त्यांनी ईश्वरीच्या बाबतीत एवढं सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे, मग गुरुजींनीच का लग्नाच्या वेळेस असं सांगितलेलं की ईश्वरी ही तुमच्या घरासाठी नाही आहे योग्य, तिचं आणि अर्णवचं लग्न झालं तर चांगलं होणार नाही, असं का सांगितलं असेल? हे प्रश्न मनात असतात. आणि तेव्हा मात्र इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आजीने आता गुरुजींना बोलावलेलं आहे आणि जेव्हा गुरुजींना बोलावलेलं असतं तेव्हा मात्र आता पत्रिकेचं जे सत्य आहे ते सर्वांच्या समोर येणार असतं. तर ते कसं येणार हे आपण पाहणार आहोत. आणि जेव्हा अर्णव तिथे ईश्वरीची पत्रिका पुन्हा बनवायला सांगतो, ईश्वरीने तिची बर्थ डेट आणि तिचा जे जन्मवेळ जी आहे ती सांगितल्यानंतर गुरुजी पुन्हा ती पत्रिका बनवतात आणि तेव्हा मात्र आता समोर येतं ते सत्य. ते एवढं जबरदस्त असतं की ज्याचा विचारही कोणी करू शकत नाही. कारण ते सत्य असं आहे की अर्णव आणि ईश्वरीची जन्मपत्रिका ही छत्तीस पैकी छत्तीस गुण जुळत आहेत. म्हणजेच छत्तीस पैकी छत्तीस गुण जुळल्यामुळंच अर्णव आणि ईश्वरी हे एकत्र येऊ शकतात, त्यांचं लग्न झालेलं आहे, ह्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत असं इकडे गुरुजींनी सांगितलेलं आहे. तेव्हा मात्र आजीला धक्का बसलाय आणि आजीने ईश्वरीला येऊन मिठी मारलेली आहे. हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इकडे आपल्याला या सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहेत. इकडे आता राकेशने जे कांड केलेलं असतं, त्याने ज्या घरातील म्हणजेच इकडे राकेशने घरातील ज्या दत्तगुरूंच्या आलेल्या सुवर्ण पादुका असतात त्या चोरलेल्या असतात. आता राकेशने तर पादुका चोरल्या आणि त्या त्याने चौरंगाच्या खाली ठेवल्या, पण ईश्वरीने एवढं नामस्मरण केलं, दत्तगुरूंच्या कृपेने त्या पादुका बरोबर ईश्वरीला सापडतात. कारण आलेल्या स्वामींनी सुद्धा सांगितलेलं असतं की हो, कारण स्वामींनी सांगितलंय की ती पा त्या पादुका ज्या आहेत त्या ईश्वरीला सापडतील. ईश्वरीने कसलाही विचार न करता स्पष्टपणे सांगितलेलं असतं ते म्हणजेच की माझ्याकडून त्या पादुका हरवल्या गेलेल्या आहेत. आता त्या पादुका हरवल्या म्हणजे काय झालं हा मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. आणि मग त्या पादुका जेव्हा सापडतात तेव्हा ईश्वरीला सापडतात आणि ईश्वरी मात्र खुश झालेली असते.
त्याचबरोबर ईश्वरी आजी जास्त खुश होते, कारण त्या पादुका ईश्वरीने शोधल्या. म्हणजे ईश्वरीबद्दल गुरुजी एवढं चांगलं बोलायला लागलेले असतात. गुरुजी म्हणतात की हे सगळं जे काही पॉसिबल झालेलं आहे ते फक्त आणि फक्त ईश्वरीमुळेच झालेलं आहे. म्हणजेच ईश्वरी या घरची लक्ष्मी आहे, तिच्यामुळं तुमच्या घराचं कधीच वाटोळं होऊ शकत नाही, असं इकडे गुरुजी आजीला सांगत असतात. आजीला तर धक्का बसलेला असतो की हे सगळं काय आहे, म्हणजे एवढा वेळ तर गुरुजी अशा पद्धतीनं बोलत होते आणि म्हणजे इतक्या दिवस आपण असाच गैरसमज करून बसलेलो आहे की ईश्वरी या घरासाठी योग्य नाहीये, ती अर्णवसाठी योग्य नाहीये. पण आता तर गुरुजी वेगळंच सांगतायत. आता गुरुजींचं म्हणणं आहे की ईश्वरी या घरासाठी योग्य आहे, तीच या घरची गृहलक्ष्मी आहे. हे आजीच्या डोक्यात सुरू असतं. इकडे राकेशला एकट्याला बाहेर गाठलेला असतो अर्णव आणि ईश्वरीने आणि राकेशबद्दल राकेशला ते बोलत असतात की एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवायची आहे, यापुढे या घरच्यांच्या वाटेला जायचा जर विचार केला, माझ्या घरच्यांच्या माणसांशी जर काही चुकीचं करण्याचा विचार केला तर तुझी राख रांगोळी करेल, असं म्हणत त्याच्या भोवताली एक रिंगण आखलेलं असतं आणि त्या रिंगणामध्ये इकडे राकेशला उभा केलेला असतो आणि त्याबद्दल हे बोलत असतात. हे दोघं जण बाजूने असतात आणि इकडे राकेशची मात्र वाट लावत असतात, कारण या राकेशने जे काही कांड केलेलं आहे ते इतकं मोठं असतं की राकेशला प्रत्येक वेळेस असं वाटत असतं की तो जे काही करतोय ते योग्यच आहे. पण आता अर्णव ईश्वरी मात्र शांत बसणार नसतात, कारण अर्णव ईश्वरीला कळलंय की आजपर्यंत माणसांना त्रास देत होता, आता या व्यक्तीने आपल्या घरातल्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा विचार केलेला आहे, तर याची वाट लावल्याशिवाय शांत राहायचं नाही, एवढंच डोक्यात असतं. अर्णव आणि ईश्वरी भयानक असे चिडलेले असतात आणि ते म्हणत असतात की आता मी शांत राहणार नाही. राकेश मात्र त्याला रडकुंडीला आणलेलं असतं आणि मग मात्र राकेश म्हणत असतो की एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, राख रांगोळी तर तुमच्या आयुष्याची करणार आहे आणि तीही मी करणार आहे, कारण तुम्ही दोघांनी मला खूप त्रास दिलेला आहे. आता मला एक प्रश्न पडलाय की राकेशला काय त्रास दिला? राकेशचा तर काही संबंधच नाही आहे ना इथे, त्याला त्रास देण्याचा प्रश्नच येत नाहीये. पण आता अर्णव ईश्वरीला त्रास द्यायला या राकेशला काही कारण लागत नाही. तो म्हणत असतो की हो, अर्णव ईश्वरीला तो बोलू लागतो की बरोबर आहे, कारण काहीही झालं तरीही आता अर्णव ईश्वरी म्हणतात की या राकेशची पुरी वाट लावायची आहे आणि याला सोडायचं नाही असं ठरवलेलं असतं. तेव्हा मात्र इकडे आपल्याला पाहायला मिळतं की राकेशने पण मन ठरवले की आता काहीही झालं तरीही मी सोडणार नाही या दोघांना, या दोघांना संपूर्णच राहणार आहे असं या राकेशने ठरवलेलं असतं.
तेव्हा मात्र आता राकेश म्हणत असतो की मी शांत राहणार नाही. मग तो वल्लरीकडे येतो. वल्लरी म्हणत असते काय झालं? राकेश म्हणत असतो की आज ह्या पादुका सापडायला नको होत्या, आपण दोघं तोंडावर पडलेलो आहोत यामुळं. लक्षात येते का मामी तुमच्या? असं तो म्हणत मामीला गोड गोड बोलून आता तिला गंडवू लागतो. कारण त्याच्या डोक्यात फक्त एवढंच असतं की मामीचा फायदा करून घ्यायचा, मामीला बरोबर ऐनवेळी तोंडावर पाडायचं आणि मामीबरोबर म्हणजे काही आता प्लॅन करायचं असेल तर स्वतःसमोर नाही यायचं, तर मामीला मामीच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडायच्या, एवढंच त्याने ठरवलेलं असतं. आणि त्यासाठी त्याची ही सगळी कांड चाललेलं असतं, तयारी चाललेली असते. तेव्हा मात्र इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत आहेत तेव्हा मात्र आता गुरुजींनी सांगितलेलं आजीला आठवत असतं. कारण गुरुजींनी ईश्वरीबद्दल ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या इतक्या मोठ्या असतात की आजी पण विचार करायला लागते. आजी म्हणत असते की नाही, काहीही झालं तरीही मी आता शांत राहणार नाही. कारण आजीला असं वाटत आहे की या सगळ्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या खूपच भयानक पद्धतीने घडलेल्या आहेत. मग गुरुजी म्हणतात की हे बघा, आत्तापर्यंत तुमच्या घरावर जे संकट आलेलं होतं ते वेगवेगळ्या मार्गाने आलेलं होतं, पण त्या संकटामध्ये जर तुम्ही आता गृहीत धरत असाल की हे सगळं तुमच्या सुनेच्या पायगुणामुळे झालं असेल, तिचा पायगुण वाईट आहे म्हणून झालेलं असेल, पण तसं नाही आहे. कारण ती या तुमच्या घरात आलेली आहे म्हणून एवढ्या चांगल्या गोष्टी तुमच्या घरा घरामध्ये घडत आहेत, अन्यथा तुमच्या घरामध्ये एवढं चांगलं घडलं नसतं, असं इकडे गुरुजी सांगत असतात. कारण तुम्ही तिला दोष नका देऊ. मामी गुरुजींच्या समोरच दोष देत असते, त्यामुळंच इकडे ह्या सर्व गोष्टी समोर येत असतात. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं ते म्हणजेच गुरुजी आता ईश्वरीबद्दल सांगत असतात की अष्टपुत्र सौभाग्यवती भव आणि त्याचबरोबर या घरामध्ये आनंदाने सौख्यभर आणि हे सगळं जे काही आहे ते खूप चांगल्या पद्धतीने आता गुरुजी तिला समजून सांगत असतात. ईश्वरीला सुद्धा बरं वाटत असतं. फायनली ईश्वरीच्यावरचे जे गैरसमज असतात ते मिटले जाणार असतात. आणि त्याचबरोबर ईश्वरीने आत्तापर्यंत जे काही केलेलं आहे, या घरासाठी जे काही केलेलं आहे ते सगळं आजीच्या डोळ्यांसमोर येत असतं. मामीला मात्र खूप राग येऊ लागलेला असतो. मामीच्या डोक्यात एवढंच असतं की हे सगळं काय आहे, म्हणजे या ईश्वरीला प्रत्येक वेळेस मी तोंडावर पाडायचा विचार करते, पण ही काही तोंडावर पडतच नाहीये, हिचं भरभरून चांगलंच होतंय, असं का घडतंय, हा प्रश्न उभा राहिलेला असतो. आणि ती मात्र विचारच करत असते की नाही, यामागे काहीतरी वेगळं कांड आहे आणि ते आपल्याला शोधावं लागणारच आहे. आता वेगळं काहीतरी केलं पाहिजे. एकदा का ती माझी संदूक सापडली की सगळ्या गोष्टी क्लिअर होतील असं तिच्या मनात चालू झालेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे जेव्हा आता गुरुजींनी ईश्वरीला आशीर्वाद दिलेला असतो तेव्हा अर्णवला सुद्धा खूप छान वाटतं. अर्णवसुद्धा तेवढाच खुश झालेला असतो आणि आजीही खुश असते. मग आजीच्या मनातल्या शंका हळूहळू दूर होऊ लागलेल्या असतात. आजीच्या मनात जे काही गैरसमज असतात ते सगळे आता कमी झालेले असतात आणि आजी मात्र या सगळ्या गोष्टींचा आता मनापासून विचार करायला लागलेले असते. खरंच ईश्वरीच्या बाबतीत असं काही घडलेलं होतं का? म्हणजे या सगळ्या गोष्टी अशा का झालेल्या आहेत? या सगळ्याचा काय अर्थ आहे? हे आजीच्या डोक्यात आलेलं असतं. मग आजी अंजलीला म्हणते की अंजली, मला एक सांग की आपण याआधी जेव्हा हे सगळं केलेलं होतं, पत्रिका बघितलेल्या होत्या, एवढ्या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या, मग अचानक आत्ताच का गुरुजींनी असं सांगितलं? कारण मागच्या वेळेस तर जेव्हा आपण पहिल्यांदा ईश्वरीची पत्रिका बनवली होती एक, तेव्हा तर गुरुजी म्हणाले होते ही पत्रिका एकच नंबर आहे. आणि अचानक आपल्याला जेव्हा ईश्वरी आणि अर्णवच्या लग्नासाठी पत्रिका बनवायला लागली तेव्हा का प्रॉब्लेम आलेला होता? हे सगळं बोललं जात असतं. तेव्हा मात्र और इकडे गुरुजींनी सांगितलेलं आजीला आठवतं. तेव्हा अंजली म्हणते मग आपल्याला याच्यावर एकच उपाय करावा लागणार आहे. अंजली असं म्हणता क्षणी इकडे लगेचच आजी म्हणते की चालेल, उद्याच आपण गुरुजींना बोलवून घेऊया. पण यावेळेस वल्लरीला यातली कुठल्याच गोष्टीची माहिती नसते आणि वल्लरीला काही सांगितलेलं पण नसतं. त्यामुळं आता आजी आणि अंजली या दोघींनीही आता वल्लरीला बोलवून घ्यायचं ठरवलेलं असतं, सॉरी गुरुजींना बोलवून घ्यायचं ठरवलेलं असतं. तेव्हा मात्र आता गुरुजी हे येणार असतात आणि त्याचबरोबर गुरुजींना बोलवलेलं आहे. आणि मग मामाला सांगितलं जातं, मामाने निरोप पोहोचवलेला असतो. पण यावेळेस अगदी काय माहिती ते नकळतपणे घडलेलं असतं, मामीला यातलं काहीच माहीत नसतं, कारण ईश्वरीच्या बाबतीतला मामीचा डाव फेल गेलेला असतो, त्यामुळं मामी मात्र शांतच असते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी गुरुजी येतात. गुरुजी आलेले असतात. मग आजी गुरुजींना म्हणते की मला चिंटूची आणि ईश्वरीची पत्रिका दाखवायची आहे. गुरुजी म्हणतात अहो पण मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं ना हे लग्न नाही झालं पाहिजे. मग आता पत्रिका अंजली आणते आणि मग ईश्वरीला ती पत्रिका बघायची असते. ईश्वरी ती पत्रिका हातात घेते आणि ती पत्रिका पाहू लागते. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते की ही जन्मतारीख माझी नाही आहेच. आता तर धक्का बसतो. तेव्हा अर्णव म्हणतो बरोबर आहे, आपण परवाच ईश्वरीचा बर्थडे सेलिब्रेट केलेला होता ना, मग ही जन्मतारीख कुठे आहे मिस इंदोरची, असं तो सांगू लागतो. मामा पण पाहतो, अंजली पण पाहते, सगळ्यांना धक्का बसतो. मग अर्णव म्हणतो मग आजी ही जन्मतारीख कोणाची आहे? मग अर्णवच्या लक्षात येतं अरे ही जन्मतारीख तर लावण्याची आहे.
मग अर्णव म्हणतो की ही पत्रिका लावण्याची आहे, म्हणजे जी मा मिस मिस इंदोरची पत्रिका म्हणून गुरुजींना दाखवली होती आणि माझ्याबरोबर ती जुळवायचा प्रयत्न केला गेला होता, ती पत्रिका मिस इंदोरची नाही आहेच. मग आजी म्हणते असं कसं काय झालं? तर इकडे अर्णव म्हणतो की गुरुजी आत्ता तुम्हाला जन्मवेळ आणि जन्मतारीख दिली तर तुम्ही पत्रिका बनवून पाहू शकाल का? तेव्हा गुरुजी म्हणतात की हो. मग गुरुजींना आता ईश्वरीची जन्मवेळ आणि जन्मतारीख दिली जाते. तेव्हा गुरुजी सांगू लागतात की मी बनवतो पत्रिका. आता काही वेळ लागतो ती पत्रिका बनवायला, काही आकडेमोड असते. तर हे सगळं जेव्हा चालू असतं तेव्हा मात्र आता गुरुजींनी पत्रिका बनवायला घेतलेली असते. आजीला अर्णवला धक्का बसलेला असतो. आता मामी तिथे येते आणि मामीला धक्का बसतो की आता करायचं काय, या सगळ्या गोष्टी अशा का चाललेल्या आहेत हा प्रश्न पडलेला असतो. आणि मग मात्र आता मामी ये आतमध्ये जाते आणि लावण्याला फोन करू लागते. तेवढ्यात मामासुद्धा आत गेलेला असतो. मामाला शंकाच असते म्हणून तर मामा आत गेलेला असतो. जेव्हा मामा आत जातो तेव्हा मात्र आता तो पाहतो तर बाहेरूनच आवाज ऐकायला येत असतो की आपण ती पत्रिका बदलली होती ना, त्या सगळ्याचा गोंधळ झालेला आहे आणि आता या ओल्ड लेडीला कळलेलं आहे की मी ती पत्रिका बदललेली होती, त्याच्यामुळे आता गोंधळ होण्याची शक्यता आहे असं ती सांगू लागते. आता ओल्ड लेडी आणि हे सगळं हे सगळं काय आहे? आता मात्र इकडे या सगळ्या गोष्टींचा खुलासा होऊ लागतो. म्हणजे कशामुळं हे सगळं झालेलं आहे हे समोर येत असतं. खरं तर या सगळ्यामागे कोण सामील आहे ही गोष्ट शोधणं खरंच खूप मोठी गोष्ट असते. परंतु इकडे फायनली ईश्वरीची पत्रिका तयार होते. गुरुजी सांगतात की हे बघा, ही पत्रिका तयार झालेली आहे. मग गुरुजींनी ती पत्रिका आता दाखवलेली असते, सगळेजण पाहत असतात. फायनली गुरुजी ती पत्रिका दाखवतात आणि मग गुरुजी सांगतात की अर्णव आणि ईश्वरी या दोघींची पत्रिका दोघांची पत्रिका जुळवली असता एक गोष्ट समोर आलेली आहे. तर आता ती गोष्ट कोणती समोर आली? तर ती गोष्ट अशी आहे ती म्हणजेच त्या दोघांचे छत्तीस पैकी छत्तीस गुण जुळतात. आता मात्र प्रश्न तर उभा असतो, फायनली ही गोष्ट समोर आलेली आहे, छत्तीस पैकी छत्तीस गुण जुळत आहेत. वाटतं तेवढं सोपं नाही आहे हे, परंतु आता गुरुजींनी सांगितल्यामुळं आजीला तर धक्काच बसतो आणि त्याहीपेक्षा मोठा धक्का बसतो तो म्हणजेच या वल्लरीला. कारण आता तिचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो.
आजी आणि ईश्वरी एकत्र येणार, कारण त्या पत्रिकेमुळं फक्त आजी आणि ईश्वरी एकत्र आलेल्या नसतात, त्यामुळं तर ती वारंवार फसवत असते. पण आता हे समोर येणार असतं आणि तेव्हा मात्र वल्लरीची वाट लागलेली असते. आजी अर्णव आणि ईश्वरीला जवळ घेते आणि दोघांनाही सांगू लागते की लवकरच नातवंड आलं पाहिजे आता, म्हणजेच पतवंड, नातवाला होणारं लेकरू. आजीने जेव्हा हे सांगितलं जातं तेव्हा अर्णव आणि ईश्वरी पाहतच राहतात, कारण आता आजीची अशी इच्छा आहे की फायनली तो दिवस आला पाहिजे, कारण खूप दिवसापासून या घरातली जी इच्छा होती ती पूर्ण झालेली नाही आहे. आजी म्हणत असते की ईश्वरी मला माफ कर, माझा गैरसमज झालेला होता, असं म्हणत आजीने ईश्वरीची माफीसुद्धा मागितलेली असते. आणि त्याचबरोबर आता हे सगळे गैरसमज मिटले जातात आणि फायनली आता तो दिवस येतो जो म्हणजेच आजी आणि ईश्वरी आता एकत्र आलेले आहेत. आता वाट लागणार ती म्हणजे या वल्लरीची. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.